युतीचक्र, निर्भीड मांडणी सत्याच्या बाजूने.
नमस्कार. लातूर शहर महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आलेलो आहोत माजी मंत्री संजय बनसोडे यांच्या निवासस्थानी. त्यांनी नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये उदगीरमध्ये चांगलीच बाजी मारत त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता नगर परिषदेमध्ये आणलेली आहे. यापूर्वी उदगीर नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही नगरसेवक नव्हता, परंतु त्यांच्या नेतृत्वामध्ये आता तिथलं संख्याबळ देखील वाढून आलेलं आहे आणि ते आता लातूर शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील हिरिरीने सहभागी झालेले असून त्यांच्याच नेतृत्वामध्ये लातूर शहर महानगरपालिकेच्या या ठिकाणी निवडणुका स्वबळावर लढवल्या जात आहेत. सर, सर्वात प्रथम आम्हाला हे सांगा की एकंदरीत राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये किती ठिकाणी स्वबळावर लढत आहे आणि आपण कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जातात?
महाराष्ट्रातील महानगरपालिकेच्या निवडणुकी 2026 हे आता लास्ट टप्प्यावर त्या ठिकाणी येऊन ठेपलेले आहेत. 15 तारखेला मतदान आहे आणि 16 तारखेला मतमोजणी होणार आहे. तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्वबळावरती त्या ठिकाणी निवडणूक लढवित आहे आणि त्याच पद्धतीनं लातूर महानगरपालिकेमध्ये सुद्धा स्वबळावर इथली निवडणूक आम्ही लढवत त्या ठिकाणी आहोत. आणि लातूरची जनता अतिशय सुज्ञ आणि विजन असणारी जनता त्या ठिकाणी आहे. जे व्यक्ती, जो पक्ष काम करतो त्या पक्षाच्या पाठीमागे उभा राहण्याचं, त्या पक्षाच्या पाठीमागे आशीर्वाद देण्याचं काम इथली जनता करीत असते. तुम्हा सर्वांना आठवत असेल की 2002 ला ज्यावेळेस या राज्याचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब होते, त्या कार्यकाळामध्ये माजी कुलगुरू डॉक्टर जनार्दन वाघमारे साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं डायरेक्ट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी केलं होतं आणि वरी जेएम आणि खाली सीएम या पद्धतीनं लातूरच्या जनतेने त्या ठिकाणी मतदान केलं होतं आणि मतदान रूपी आशीर्वाद सुद्धा त्या ठिकाणी दिले होते. म्हणून मला खात्री आहे की लातूरची जनता नक्कीच आम्हाला सर्वांना संधी त्या ठिकाणी देतील असं मला वाटतं. आणि उदगीर नगरपालिकेमध्ये गेल्या 6 वर्षापासून मी आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना उदगीर नगरपालिकेमध्ये ज्यावेळेस मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढलो, त्यावेळेस मी त्याला शब्द दिला होता की ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील माझ्या कार्यकर्त्याच्या निवडणुका येतील त्यावेळेस आम्ही युती म्हणूनच आम्ही जनतेसमोर त्या ठिकाणी जाऊ. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष त्यावेळेस होता आणि म्हणून त्यांना ती आम्ही जागा सोडली आणि जवळजवळ 24 जागेवरती आम्ही निवडणूक आम्ही त्या ठिकाणी लढलो आणि भारतीय जनता पार्टी 16 जागेवरती निवडणूक त्या ठिकाणी लढली आणि आम्ही 21 जागेवरती एकही नगरसेवक नसताना 21 जागेवरती आम्ही नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आणले आणि भारतीय जनता पार्टीचे 12 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. आणि 10,000च्या फरकानं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला एवढी मोठी लीड या लातूर जिल्ह्यामध्ये कुठेही मिळाली नव्हती. तेवढी मोठी लीड विधानसभेला जसं मला लीड मिळाली त्याच पद्धतीने नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला सुद्धा लीड देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून नक्कीच लातूर महानगरपालिकेमध्ये 2 नंबर वार्ड असेल, 1 नंबर वार्ड असेल, 3 नंबर असेल, 4 नंबर असेल, 5 नंबर असेल, अशा अनेक प्रभागामध्ये आम्ही दररोज त्या ठिकाणी आम्ही फिरतो. लोकांचा अतिशय प्रचंड मोठा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे आणि म्हणून नक्कीच खात्री आहे की आम्ही निर्णायक आकडे ह्या महानगरपालिकेमध्ये आम्ही गाठू.
नेमके कुठले मुद्दे आहेत जे मुद्दे घेऊन लातूर शहर महानगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस लढवत आहे?
तुम्ही आमचे सगळ्यांचे भाषण ऐकत असाल की जे जे नवं ते लातूरला हवं असं स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं बोधवाक्य होतं. त्याच धर्तीवरती जे जे नवं ते उदगीरला हवं, ह्या धर्तीवरती मी उदगीरमध्ये करून दाखवलंय. मी बोललो नाही, मी करून दाखवलंय. आणि म्हणूनच आता लोक म्हणतात की जे जे नवं ते उदगीरचं लातूरला हवं. आणि म्हणून वारं फिरलंय, लातूरचं ठरलंय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडून देण्याचं. आणि आम्ही जे काही सर्व समाज बांधवाला सोबत घेऊन जे काही त्यांना विकास करायचा होता, मग पाण्याचा प्रश्न असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न असेल, आरोग्याच्या सुविधा असतील किंवा रस्त्याच्या समस्या असतील किंवा मोहल्ला क्लिनिक असेल किंवा करोनाला जिमचे प्रश्न असतील, गार्डन असेल, अशा अनेक विविध विकास कामं आम्ही उदगीरला, अहमदपूरला आम्ही करून दाखवलेत. तेच कामं आम्हाला लातूर शहरामध्ये आम्हाला त्या ठिकाणी करून दाखवायचे आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही जनतेसमोर आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. आम्ही वीरशैव लिंगायत भवन आम्ही उभा केलं, मराठा भवन आम्ही त्या ठिकाणी उभा केलं, भव्य दिव्य असं बौद्ध विहार आम्ही त्या ठिकाणी उभा केलं, आम्ही मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक आम्ही त्या ठिकाणी केलं, जंगम समाजासाठी रेणुकाचार्य भवन आम्ही त्या ठिकाणी उभा केलं, मुस्लिम बांधवासाठी शादीखाना जवळजवळ 8 कोटीचा शादीखाना आम्ही त्या ठिकाणी उभा केला. अशा अनेक महत्वाकांक्षी सर्व समाज घटकांना महापुरुषांचे पुतळे, वसंतराव नाईक साहेबांचा असेल, जगज्योती महात्मा बसवेश्वराचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, अशा अनेक महापुरुषांचे विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम केले आणि त्याच पद्धतीने आम्हाला लातूरमध्ये त्या ठिकाणी काम करायचंय. म्हणून आपल्या चॅनलच्या मार्फत मी सर्व जनतेला, लातूरच्या जनतेला, मतदाराला नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो की आम्ही काम करणारे माणसं आहोत आणि आम्हाला काम करण्यासाठी लातूरकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी आपण निवडून आणावं असं नम्र आव्हान या ठिकाणी करतो. आमचं चिन्ह आहे घड्याळ आणि आम्ही जे काही 5 पुरस्कृत उमेदवार आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहे, त्या त्या प्रभागातलं त्यांचं जे चिन्ह असेल त्यांनाही आपण मतदान करावं असं नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो.
सर, नुकतीच अजितदादांची या ठिकाणी सभा झाली, त्यामध्ये तुम्ही क्रीडा मंत्री असताना लातूरमध्ये जे काही निधी आणलाय त्याबद्दल त्यांनी सांगितलं की आपण क्रीडा मंत्री असताना लातूरमध्ये जे जे कामं केलेत त्या कामासंदर्भात आपल्याला काय सांगता येईल आणि आपला अजून पुढचं जो काही टप्पा आहे त्याबद्दल तुम्ही लातूरकरांना काय सांगा?
नाही, एक सर्वसामान्य कार्यकर्ता ते आमदार, राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री पदाची संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला दिली होती आणि त्या संधीचं सोनं कसं करावं ते मी त्या ठिकाणी बघितले. आणि मग कॅबिनेट मंत्री क्रीडा युवक कल्याणचा झाल्यानंतर मी अनेक महत्वाकांक्षी निर्णय मी त्या ठिकाणी घेतले. लातूरसाठी तर केलंच, पण राज्यामध्ये ऑलिम्पिक भवन त्या ठिकाणी उभा केलं, जे की खेळाडू एशियन गेम्स मध्ये म्हणजे त्या ठिकाणी जातात आणि त्यांच्या रकमेमध्ये सुद्धा 10 पटीने वाढ केली. जिथं 10 लाख रुपये आपण खेळाडूला देत होतो तिथे 1 कोटी रुपये, 75 लाख रुपये आणि 50 लक्ष रुपये देण्याचं काम माझ्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. जसं मेजर ध्यानचंदच्या नावानं आपण राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करतो, त्याच पद्धतीने राज्य क्रीडा दिन म्हणून जे आपली आन बान शान स्वर्गीय खाशाबा जाधव आहे, त्यांचा 15 जानेवारी हा जन्मदिवस असतो आणि मग त्या जन्मदिवस असं साधून आणि राज्य क्रीडा दिन म्हणून आम्ही त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी साजरा आपण त्या ठिकाणी करतोय. अशा अनेक चांगले चांगले महत्व मिशन लक्ष्मीची योजना मी त्या ठिकाणी आणली. आंतरराष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ स्थापन करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. राष्ट्रीय क्रीडा पण आपण संभाजीनगरला आपण त्या ठिकाणी करतोय. लातूरमध्ये सुद्धा अनेक वर्षापासून विभागीय क्रीडा संकुल झालं पाहिजे हा सातत्याने नागरिकांच्या इकडे अनेक खेळाडू या लातूरमध्ये त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून अनेक खेळाडूंची मागणी होती आणि म्हणून मी माझ्या कार्यकाळामध्ये 75 कोटी रुपये या क्रीडा संकुलाला निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. जवळजवळ मला वाटतं आता 50 का 60 कोटीचं टेंडर सुद्धा त्या ठिकाणी निघालेलं आहे आणि एकदा टेंडर झाल्यानंतर कामाला जर सुरुवात झाली तर अतिशय भव्य दिव्य विभागीय क्रीडा संकुल आपल्या लातूरमध्ये त्या ठिकाणी होईल. सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब सुद्धा मंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि म्हणून त्यांनी सुद्धा सहकार मंत्री म्हणून सहकार भवनाला 25 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. पण माझं विजन फार वेगळं आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये इथली जर सूत्र दिले, ज्या पद्धतीने आम्ही 6 वर्षाच्या काळामध्ये.